गणेशोत्सवानंतर आता संपूर्ण देशात नवरात्री उत्सवाचा माहोल पाहायला मिळतोय. तरुण तरुणींसह आबाल आणि ज्येष्ठ नागरिकही या उत्सवाची प्रतीक्षा करीत असतात. मुंबई, पुणे, बँगलोर महानगराप्रमाणे अमरावतीतही अंबानगरी रासगरबा महोत्सव येत्या 15 ते 23 ऑक्टोबरपर्यंत साकार होत आहे. यामध्ये भक्तिशक्ती गरबाचा त्रिवेणी संगम पाहायला मिळणार आहे. हा रासगरबा सायन्सकोर मैदान येथे आयोजित करण्यात आला आहे.
आणि आपण जो गरबा आयोजित केलेला आहे, येत्या 15 तारखेपासून त्याची सुरुवात होणार आहे आणि त्या अनुषंगानेच आपण ही पत्रकार परिषद इथे आयोजित केलेली आहे. तर विषय असा आहे की 15 तारखेपासून जो आपला रासगरबा सुरू होणार आहे, तर त्या रासगरब्यामध्ये काय विशेष वैशिष्ट्य असणार आहे आणि तसंच त्या गरब्यामध्ये कोण कोण सेलिब्रिटीज येणार आहे आणि दरवर्षी जो गरबा होतो किंवा अमरावती शहरामध्ये जे पण गरबा आयोजित झालेले आहे, तर त्या गरब्यामध्ये आपला गरबा हा कसा वेगळ्या प्रकारचा राहणार आहे. गरबा हा कॉमन असतोच, पण ते तिथल्या ज्या कॉम्पिटिशन्स असेल, तिथे जे प्राइजेस असतील किंवा तिथे जे जजेस येणार आहेत आणि तिथे जे स्टॉल्स आहेत, परत तिथे आपण जो डेकोरेशन्स देणार आहोत, त्या सगळ्या गोष्टी आम्ही आज इथे क्लिअर करणार आहोत. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपल्या वृत्तपत्रामधनं किंवा आपल्या चॅनल्समधनं ते सर्वांपर्यंत प्रसारित करावं. आणि बाकीचा जो विषय आहे ते दादा तुम्हाला सगळं सांगतीलच.
आपण हायबॅक होऊ देणार नाही. याच्यामध्ये जे आपण थीम्स ठेवलेले आहे त्या थीम्समध्ये सगळ्यात पहिले दांडिया, बॉलिवूड थीम, क्लासिकल आणि पॉप एवढ्या आपण त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहे, एवढ्या थीम्स राहणार आहे. थीम्सच्या नंतर आपण जसं आता म्युझिकवरती येतोय, म्युझिक परफॉर्मन्समध्ये आपला लाईव्ह कंटिन्यू 9ही दिवस डीजे तिथे राहणार आहे. सोबत सोबतच हा जो डीजे आहे हा बेस्ट डीजे आहे आपल्या अमरावती शहरातला VR sounds म्हणून सुश्रुत कांडलकर यांचा हा डीजे राहणार आहे. 9 दिवसाची म्युझिक सिस्टीम त्यांच्याकडे आहे. त्यानंतर लाईव्ह ऑर्केस्ट्रा जो आहे, लाईव्ह ऑर्केस्ट्रा आहे प्रतीक्षा डांगे यांचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा सुद्धा आपण 9 दिवस तिथे प्रोव्हाइड करणार आहे. त्यानंतर वेंडर्स जे आहेत आपले, वेंडर्स मॅनेजमेंटमध्ये आपण सर्व्हिस स्टाफपासून सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल करून देणार आहे. आता सर्व्हिस स्टाफ आला, तिथे आपण फूड झोन जो लावतो आहे तिथे त्यांचे एम्प्लॉईज असतील, त्याच्यानंतर फोटोग्राफर, व्हिडिओग्राफी या सगळ्या गोष्टी आपण तिथे अवेलेबल करून देणार आहे. त्यानंतर यामध्ये जसं आपण प्राईस ठेवलेले आहे, यामध्ये जे रोज प्राईस राहणार आहे त्याच्यात आपण ठेवतो आहे best garba group, garba king, garba queen, त्याच्यानंतर ऑल टाइम परफॉर्मर, हा सगळे शेवटच्या दिवशी देणार आपण सांगतोय. All time best couple, all time best costume, best kids, surprise gift जे आहेत ना, यामध्ये आपण सरप्राईज गिफ्ट जे आहे हे आपण सगळ्यांना देणार आहे. म्हणजे तिथे येणारा जो ऑडियन्स वर्ग सुद्धा जो आहे, जो आपण तिथे येतोय, ते प्रत्येकाला सरप्राईज गिफ्ट आपण आपल्याकडनं देणार आहे. म्हणजे जे खेळायला येऊन आले त्यांना तर राहतीलच, सोबत सोबत जे ऑडियन्स तिथे पाहायला येणार आहे त्यांना सुद्धा राहील.
त्यानंतर आपण prince of the day, princess of the day, best kids म्हणजे लहान जे छोटे मुलं आहेत यांच्यासाठी सुद्धा आपण इथे व्यवस्था केलेली आहे. Best costume, best performance, best step, best couple and best energetic इतके आपण रोज तिथे गिफ्ट्स देणार आहे.
एंट्री फी काय राहणार आहे?
एंट्री फी कशाची सर?
गरबा
जे आता वेल ड्रेसअप आहे आणि नाही, आपला काय आहे की आता जे ग्रुप्स आहेत, म्हणजे आता आपल्यासोबत जे कोरिओग्राफर जुडलेले आहेत त्यामध्ये रोहितजी निगारी सर आहे, नितीन आसुदानी सर आहे आणि विजयलक्ष्मी मॅडम आहे.
म्हणजे कोणी येईल बा, कोणी.
यांचे जे ग्रुप्स आहेत यांच्या ग्रुपच्या मार्फत ऑलरेडी आपल्याकडे रजिस्ट्रेशन आलेले आहे. रजिस्ट्रेशन ज्यांचे आलेले आहेत त्यांना निःशुल्क आहे, कारण की ते त्यांनी सांगितलं आपल्याला की आमचे जे डान्स क्लासेस आहेत, नाही तातेराव ताई आहेत, कोरिओग्राफर आहेत त्या, यांचं स्वतःचा ग्रुप आहे भारती तातेराव,
भारती दातेराव डान्स अकॅडमी माझी. Beat box as a owner म्हणून मी करते सध्या तिथे.
भैयासाहेब कुरेकर, मंगेशजी डंबाळे, चंदूभाऊ आठवले, मिनी शांजा,
प्रीती साहू.
प्रीतीताई साहू,
कल्याणी मुदलियार.
कल्याणीताई मुदलियार. याच्यामध्ये जे आपण डेकोरेशन ठेवतो आहे हे डेकोरेशन अमरावतीतले सगळ्यात चांगले जे डेकोरेटर आहे महाजनजी यांचं डेकोरेशन राहणार आहे. साऊंड जो आहे तो आहे VR sound आणि LED जे पॅनल्स आहेत ते आहे क्रिएटिव्ह क्रिएशन्सचे, त्याचे जे ओनर आहे ते आहे अक्षयजी आणि फोटोग्राफी आहे अमितजी मिश्रा साहेबांची.
अशोकभाई जोशी, Vidarbha news, Amravati.